दक्षिण काशी तसेच एकीकडे शिक्षणाचे माहेरघर समजला जाणारा पैठण शहरातील कॉन्व्हेंट म्हणजेच इंग्रजी माध्यमाच्या शाळांनी एकीकडे शिक्षणाचा बाजार मांडला असतानाच कोरोना काळातील फीस शासनाने पूर्णपणे माफ करण्याचे आदेश दिले असताना पैठणच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळांनी कोरोना काळाचीही लाखो रुपयाची फीस वसूल केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आला. याबाबत राज्य शिक्षण मंडळ, राज्याचे शिक्षण मंत्री व उच्च संबंधित अधिकाऱ्यांनी चौकशी करून दोषी शाळांवर कायदेशीर कारवाई करावी अशी जनहितार्थ मागणी SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलच्या वतीने केली जात आहे. विशेष म्हणजे इंग्रजी माध्यमाच्या शाळांनी ज्या पीडित पालकांकडून कोरोना काळाची फीस वसूल केली अशा पालकांनी संबंधित शाळेवर कायदेशीर कारवाई करावी असे आवाहन आम्ही करीत आहोत. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये दोन दिवसापूर्वीच पैठण शहरातील इंग्रजी माध्यमाच्या शाळाकडून आर्थिक लूट सुरू करण्यात आल्याचा रिपोर्ट प्रकाशित करत संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून चौकशी करण्याची मागणी केली होती. दरम्यान विद्यादानासारख्या पवित्र क्षेत्राला पूर्णपणे व्यवसायाचा स्वरूप देणाऱ्या पैठण शहरातील इंग्रजी माध्यमांच्या शाळांनी त्यांच्या व्यवस्थापनाकडून सर्व मर्यादा ओलांडत प्रशासनाने कोरोना काळातील माफ केलेली फीस लाखो रुपयात वसूल केल्याचा अधिकृत पुरावा हाती लागला आहे. याचाच अर्थ असा निघतो की या शाळांना फक्त पैसा उकळण्यासाठीच इंग्रजी माध्यमाच्या शाळांचा वापर सुरू केला. अशा शाळात विद्यार्थी गुणवत्ता प्राप्त करू शकतो काय, असा प्रश्न विचारावासा वाटतो. आपल्या पाल्याला इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिक्षण घेणारा विद्यार्थी जॉनी जॉनी येस पप्पा ही कविता सांगून दाखवतो, तर सेमी इंग्लिश मराठी माध्यमाच्या शाळेत संत ज्ञानेश्वराचे पसायदान म्हणणारा विद्यार्थी याच्यात फरक आहे की नाही? इंग्रजी माध्यमाच्या शाळेने एकीकडे शिक्षणाचा अक्षरशः बाजार मांडला असून दुसरीकडे मराठी माध्यमाच्या शाळेत शासन वारंवार लक्ष देते, तपासणी करते, चौकशी करते. याबाबत पालकांनी विचार करण्याची वेळ आली आहे. असो, पालकांना आपल्या पाल्यास कोणत्या शाळेत शिक्षण प्राप्त करण्यासाठी पाठवायचे हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे. दरम्यान या विषयाला हात घातल्यानंतर पैठण शहरातील इंग्रजी शाळांनी शासनाकडून कोरोना काळातही माफ केलेली लाखो रुपयाची फीस पालकांकडून सक्तीने वसूल केल्याची अधिकृत माहिती समोर आली. या संतापजनक प्रकाराबाबत SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलच्या वतीने सर्व पीडित पालकांकडून लेखी स्वरूपात तक्रार घेऊन पुढील कारवाई केली जाणार आहे.
वरिष्ठ शिक्षण अधिकारी, राज्य शिक्षण मंडळ तसेच राज्याचे शिक्षण मंत्री यांनी या प्रकाराबाबत सखोल चौकशी करून संबंधित दोषी शाळांवर कायदेशीर कारवाई करणे आवश्यक असल्याचे आम्हास येथे नमूद करावायचे वाटते. शेवटचे असे की पीडित पालकांनी संबंधित शाळांवर कारवाई करावी असे आवाहनही आम्ही करीत आहोत. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलच्या वतीने सुनील टाक.